Ambernath एमआयडीसीत दलालांचा सुळसुळाट झाला असून एमआयडीसीचे प्लॉट चार ते पाच पट दरानं विकले जात असल्याचा गौप्यस्फोट उद्योजकांच्या आमा संघटनेनं पत्रकार परिषद घेत केलाय. Ambernath एमआयडीसीत गेल्या काही वर्षात रीतसर अर्ज करून प्लॉट घेतलेला एकही माणूस सापडणार नाही. एमआयडीसी स्थानिकांकडून भूसंपादन न करताच ती जागा परस्पर उद्योजकांना विकून टाकते, पण ती जागा ताब्यात नसल्यानं स्थानिक आणि उद्योजकांमध्ये वाद होतात. त्यामुळे उद्योग सुरू व्हायलाच तीन ते चार वर्ष लागत असल्याचा आरोप आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी केलाय. Ambernath एमआयडीसी स्थानिकांचाही त्रास असून ट्रान्सपोर्ट, लेबर अशा सगळ्या सुविधा दुप्पट ते तिप्पट किमतीत घ्याव्या लागतात, ज्यात उद्योजकांचं नुकसान होत असल्याचा आरोप तायडे यांनी केलाय. या सगळ्याला कंटाळून अनेक मोठ्या कंपन्यांनी आपलं बहुतांशी उत्पादन राज्याबाहेर नेलं असून यामुळे आपला रोजगार कमी झाल्याचा दावा उमेश तायडे यांनी केलाय. आम्ही स्थानिकांकडून सुविधा घ्यायला तयार आहोत, मात्र त्यांनी बाजारभावानुसार सेवा पुरवाव्यात असं आवाहन उमेश तायडे यांनी केलंय. तर हे सगळं सुरू राहिल्यास Ambernath एमआयडीसीतील चौदाशेहून अधिक कंपन्यांना राज्याबाहेर जाण्यावाचून पर्याय नसेल अशी भीतीही उमेश तायडे यांनी व्यक्त केली आहे. कामगारांची नगरी अशी Ambernath शहराची ओळख आहे. जवळपास Ambernath आनंदनगर एम I D सीमध्ये चौदाशेहून अधिक कंपन्या आहेत. मात्र सध्या या एम I D सीला घरघर लागलेली आहे, कारण की या उद्योगांनाच आता सोयीसुविधांसाठी झुंजावं लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या सोयीसुविधा ज्या यंत्रणांकडून पुरवल्या जातात त्या यंत्रणांकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातो आणि त्याचा नाहक त्रास या उद्योगांना होतो. अशा प्रकारची तक्रार जी आहे ती उद्योगांचं नेतृत्व करणाऱ्या आमा संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. आमाचे जे अध्यक्ष आहेत उमेश तायडे आपल्यासोबत आहेत. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर होणाऱ्या, आपल्या कंपन्यांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण पत्रकार परिषदेमध्ये खूप साऱ्या मुद्द्यांना हात घातली. महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे की इथल्या प्लॉटिंगचा मुद्दा. या प्लॉटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो. कशा स्वरूपाचा हा भ्रष्टाचार आहे?
असं झालेलं आहे की उद्योजकांना प्लॉट मिळतच नाही आहेत. आपल्याकडे प्लॉटचा ॲक्च्युअली जर का रेट बघाल ना, तो एम I D सीने दाखवला रेट आहे साधारणपणे सात ते साडेसात हजार रुपये पर स्क्वेअर मीटर, पण ॲक्च्युअल रेट चालू आहे पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार रुपये पर स्क्वेअर मीटर. आणि हे सगळे प्लॉट हे फक्त दलालांमार्फतच मिळत आहेत. कोणत्या पण ज्या उद्योजकाला प्लॉट घ्यायचा असेल त्यांनी सरळ अर्ज केला आणि एम I D सीतनं प्लॉट मिळाला असं कधीच होत नाही. एम I D सीत गेलं की ते म्हणतात की तुमच्याकडे आमच्याकडे प्लॉटच अवेलेबल नाही आहेत पहिल्यांदा तर. मग त्यांनाच बरोबर प्लॉट अवेलेबल होतात असते असते. तर ही जी गोष्ट आहे ना, दलालांच्यामुळे उद्योजक इथे आता येणं बंद व्हायला लागलेलं आहे.
साधारण काय कॉस्टिंग असते जर एखाद्याला प्लॉट घ्यायचा झाला एखाद्या उद्योजकाला, तर काय कॉस्टिंग होते आणि या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून किती कॉस्ट वाढते?
एक सरळ आहे, एक जर का स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये समजा एखाद्याला एक हजार स्क्वेअर मीटर म्हणजे दहा गुंठ्याचा प्लॉट घ्यायचा असेल तर त्याला आजच्या रेटप्रमाणे साडेसहा म्हणजे साडेसहा हजार रुपये स्क्वेअर रेटप्रमाणे पासष्ट ते सत्तर लाखामध्ये प्लॉट मिळाला पाहिजे. पण हाच प्लॉट त्यांना अडीच कोटीच्या दरम्यान मिळतो आहे सध्या. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की त्याचं पहिलंच इन्व्हेस्टमेंट एवढी हाय आहे ना, ती शक्य होत नाही आहे. आणि हे सगळं फक्त दलालांच्यामुळे.
आपण पत्रकार परिषदेमध्ये एका कंपनीचा सुद्धा दाखला दिला की त्या कंपनीने प्रामाणिकपणे पैसे भरले, मात्र त्यांना काही प्लॉट अलॉट झाला नाही. काय प्रकरण आहे ते नेमकं?
एक मोठी कंपनी आमच्याकडे फाईन ऑर्गॅनिक्स म्हणून, त्या कंपनीने दहा हजार जवळजवळ चाळीस हजार म्हणजे दहा एकर जमीन त्यांना एम I D सीने अलॉटमेंट केलेलं आहे. पण अलॉटमेंट नावावरती आहे, ॲक्च्युली पझेशन झालेलंच नाही, त्यांच्या हातातच प्लॉट नाही. गेले दहा ते बारा वर्ष अगोदर त्यांनी ते पैसे भरलेले आहेत आणि साधारणपणे त्यांनी त्या हिशोबाने त्यावेळेस वीस पंचवीस कोटी भरलेले असतील. लँड कॉस्ट निग्लिजिबल आहे. त्यांची पाचशे कोटीची इन्व्हेस्टमेंट इथे येणार होती, ती इन्व्हेस्टमेंट आज Ambernath मध्ये आली नाही. ती एवढी मोठी कंपनी आज आपल्याकडे, त्यांच्या ऑलरेडी दोन कंपन्या इथे Ambernath मध्ये आहेत, त्यांना हा तिसरा प्लॅन्ट टाकायचा होता, त्यांनी हा तिसरा प्लॅन्ट आता आउट ऑफ महाराष्ट्र टाकला आहे.
सर, तुम्ही स्थानिकांकडून सुद्धा उद्योजकांना त्रास दिला जातो. मागे श- अजित पवारांनी अलीकडेच हिंजवडीमधलं एक प्रकरण आहे, तिथे झापलं होतं तिथल्या सरपंचाला की उद्योजकांना त्रास देऊ नका, आपल्या इथले उद्योग टिकले पाहिजेत. आणि तसाच प्रकार कुठेतरी आनंदनगर एम I D सीमध्ये सुद्धा घडतोय.
आता ते सुरुवात झालेली आहे बऱ्याच ठिकाणी. आमच्याकडे ते एरिया वाटून घेतलेला आहे, वाटून ठराविक एरियामध्ये ठराविक लोकच तुम्हाला हायड्रा सप्लाय करतील, जमिनीचं रेती सप्लाय करतील, खडी सप्लाय करतील. आणि त्याचा हद्द तर आता अशी आहे की कॉन्ट्रॅक्ट लेबर पण आमचाच घ्यायचा, लेबर कॉन्ट्रॅक्टर आम्हालाच, सर्व काम आम्हाला द्या. म्हणजे कंपनीच्या मालकाने फक्त कंपनी चालवायची, ते यांच्यासाठी चालवायची, असा प्रकार चालू झालेला आहे. भंगार पण यांनाच द्यायचं आहे, म्हणजे सर्व काय त्यांचं मालक नावाला आहे.
यासोबत आपण महावितरण आणि पाणीपुरवठा विभागाकडून सुद्धा आपण त्या काही तक्रारी यामध्ये मांडलेल्या आहेत की वीज पुरवठा वारंवार खंडित होतो आणि मोठ्या प्रमाणात रेव्हेन्यू इथून जनरेट होतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपल्याकडे दर महिन्याला पस्तीस कोटी म्हणजे वर्षाला साधारणपणे चारशे ते साडेचारशे कोटी रुपये फक्त विजेचं बिल दे दिलं जातं. ॲडिशनल Ambernath एम I D सीची रिकव्हरी आहे ना, ती हंड्रेड पर्सेंट आहे. हंड्रेड पर्सेंटचा इव्हन सत्कार केला आमच्या डी ज्युनियर इंजिनियरचा, परंतु M S C D C एलचा इथला खर्च त्यांनी सत्तर ते ऐंशी लाख रुपये फक्त मेंटेनन्सवरती खर्च केलेला आहे गेल्या वर्षात. आमच्याकडे त्याच्यामुळे दर दिवसाला एक तास दोन तास एक तास दोन तास सध्या पॉवर कट होत आहे. हे लोक नेहमी म्हणतात आम्ही करतोय, हे काही करत नाहीत. चारशे कोटीतले जर का यांनी आम्हाला पंधरा वीस कोटी रुपये खर्च केला ना चांगला मेंटेनन्सला, तरी आपल्याकडे हे इश्यू राहणार नाही. परंतु हे फक्त एम एस सी डी सी एलच्या लोकांना करायचंच नाही आहे असं आम्हाला वाटतंय सध्या.
आणि पाणीपुरवठ्यासंदर्भात काय आपली तक्रार आहे?
पाणी पुरवठ्याचा असा प्रश्न आहे की आमच्या एम I D सीमध्ये जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी एम I D सीकडनंच कोटा मंजूर नाही झालेला. बारवी डॅम डबल झाल्यानंतर असं वाटलं की तो आता प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण तसं नाही आहे. इंडस्ट्रीला फक्त सोळा टक्के पाणी बारवी डॅमचं येतं आणि ॲडिशनल Ambernath एम I D सीला जेवढं पाणी पाहिजे त्या कोट्याच्या साठ ते सत्तर टक्के पाणी मिळतं, तीस टक्के पाणी हे लोकं घेतात. कधी कधी असं वाटतं की यांनी टँकर लॉबी उभी करायची आहे का, हा एक प्रश्न सध्या पडलेला आहे. कारण पाण्याशिवाय उद्योग चालत नाही आहे आणि एम I D C पाणी हे सप्लाय करत नाही आहे सध्या जेवढं पाहिजे तेवढं.
या सगळ्या समस्यांना आपण वाचा तर फोडली या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, मात्र आता आपली पुढची भूमिका काय असेल या समस्या सुटल्या नाहीत तर?
जर का समस्या नाही सुटल्या ना तर एक एवढा निश्चित आहे की पहिल्यांदा आम्ही निश्चितपणे इन उद्योजक आहोत, आम्ही कंपन्या तर बंद करणार नाही, परंतु रस्त्यावरती जाऊ.
आणि रस्त्यावरती जाऊन सरकारला आम्ही सगळीकडे गाठून आम्हाला असं वाटतं की आमचे आमदार खासदार आम्हाला तिथे घेऊन जातील, सरकार दप्तरी आमच्या सगळ्या मागण्या सांगतील, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. पण तरी जर का नाही झालं तर मात्र निश्चितपणे आम्ही कंपन्या बंद करू काही दिवस तरी.
अ, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते आमा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे, ज्यांनी कंपन्यांच्यावर जो काय अन्याय होतोय, आज आनंदनगर एम I D सीमध्ये चौदाशेहून अधिक कंपन्या आहेत आणि त्यांना काय त्रासाला सामोरं जावं लागतंय याला वाचा फोडलेली आहे. आणि जर का यावरती उपाययोजना झाली नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. आपल्या बोलण्यातून त्यांनी हे देखील एक मत व्यक्त केलेलं आहे की मुळात Ambernath ही कामगारांची नगरी आहे, मात्र इथल्या कंपन्याच आता त्रास त्रास होत असल्यामुळे बाहेरच्या राज्यात जायला लागलेल्या आहेत आणि याचा परिणाम जो आहे तो कुठेतरी अ, अ, इथल्या कामगारांवर सुद्धा होतोय, रोजगारावर सुद्धा होतोय. हे असंच होत राहिलं तर एक दिवस इथली इंडस्ट्री बंद सुद्धा होऊन जाईल. त्यामुळे शासनानं यावर वेळीच पावलं उचलून ही इंडस्ट्री आहे ही वाचवण्याची काळाची गरज आहे. मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.